तर भावांनो, भारत हा विविध धर्माचा, भाषेचा आणि संस्कृतीचा देश आहे. इथे प्रत्येकाला आपली ओळख जपण्याचा अधिकार आहे <clears throat> आणि मग हीच ओळख आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या भारतीय संविधानाने कलम 30 ही आपल्याला दिली आहे. मग कलम 30 आज सांगते की <clears throat> धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या म्हणजेच अल्पसंख्याकांना आपल्या आवडीनुसार शैक्षणिक संस्था स्थापना करण्याचा आणि चालवण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजेच कोणत्याही अल्पसंख्याक <clears throat> समुदाय आपला धर्माची, आपल्या भाषेची आणि आपल्या संस्कृतीची ओळख जपण्यासाठी शाळा, कॉलेज किंवा <clears throat> शिक्षण संस्था सुरू करू शकतो. पण मग त्यामध्ये एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे म्हणजे की सरकार संस्थांमध्ये भेदभाव करू शकत नाही, अन्याय करू शकत नाही आणि मदत देताना समानपणे त्यामध्ये मदत केली पाहिजे. समान वागणूक करणं हे बंधनकारक आहे. म्हणजेच सरकारकडून मिळणारे अनुदान असो किंवा सवलती असो, ही कोणत्याही अल्पसंख्याक संस्थेला फक्त त्याच्या ओळखीमुळंच नाकारता येत नाही किंवा त्याच्या ओळखीमुळे त्याला देता येत नाही. तर ही सर्वांसाठी समान आहे. ही सांगणारी कलम म्हणजे कलम 30. तर म्हणजेच अल्पसंख्याकांची ओळख जपणं, शिक्षणात समान संधी देणं आणि लोकशाही मजबूत करणं हे कलम 30चा खरा उद्देश आहे. म्हणून लक्षात ठेवा भावांनो, कलम 30 म्हणजे ओळखीचं संरक्षण आहे. जय भीम, जय संविधान.